मिर्जेतील भारतनगर येथे होणाऱ्या टॉवरला नागरिकांचा विरोध समीत कदम यांच्या मध्यस्थीनंतर टॉवरच्या कामाला स्थगिती मिर्जेतील ईदगाह परिसर भारतनगर या ठिकाणी एअरटेल कंपनीचा टॉवर उभारण्याचं काम सुरू आहे जागा मालकाने येथील नागरिकांच्या आणि लहान मुलांच्या आरोग्याचा विचार न करता ही जागा टॉवर साठी भाड्याने दिली होती पण तेथील जागरूक नागरिकांच्या मुळे या टॉवरला विरोध करून या टॉवरचं काम बंद पाडलं होतं या टॉवर मध्ये वीस मित्रांची पार्टनरशिप होती या ठिकाणचे माजी नगरसेवक माल समीर मालगावे यांच्याकडे जाऊन नागरिकांनी तक्रार केली त्यानंतर जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी मध्यस्थी करून सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त यांना फोन करून तात्काळ टॉवरच्या कामाला स्थगिती देण्यासाठी सांगितलं आणि तात्काळ या टॉवरच्या कामाला महापालिकेकडून स्थगिती मिळाली आज महेश कांबळे यांनी या जागेवर येऊन येथील नागरिकांचं कौतुक करून टॉवरच्या कामाला स्थगिती मिळवून दिल्याने समीत कदम यांचे आभार मानले आज भारतनगरच्या गणेश मंदिराजवळ अनाधिकृत टॉवरचं काम सुरू होतं आणि हे काम केले तीन चार महिने सुरू आहे या तीन चार महिन्यामध्ये इथं राहणारे सर्व जाती धर्मातील स्थानिक लोक असतील महिला असतील लहान मुलं असतील हे कायम तणावामध्ये आहेत की इथं मोबाईल टावर झाल्यानंतर त्याच्यामुळं सर्वांचं आरोग्य बिघडणार सर्वांची तब्येत बिघडणार याला कोणी वाली आहे की नाही अशा पद्धतीनं सगळ्यांची मानसिकता झाली होती पण आज या भागाचे माजी नगरसेवक आदरणीय समीरभाई मालगावे यांच्या माध्यमातून त्यांनी पुढाकार घेतला आणि ह्या तीन चार महिन्यातल्या गंभीर प्रश्नाला वाचा फोडली त्या जागा मालकांनी इथं राहणाऱ्या लोकांच्या आरोग्याचा लहान लेकरांच्या आरोग्याचा विचार न करता स्वतःच घर भरण्यासाठी चार पैसे मिळवण्यासाठी अशा चुकीच्या पद्धतीने टावर उभारणी करण्यासाठी परवानगी देणं हे निषेधार्ह आहे त्यामुळं समीरभाई मालगावे यांनी याचा पुढाकार घेतला सर्व इथल्या ज्येष्ठ बांधव असतील तरुण असतील आपल्या माता भगिनी असतील यांना सोबत घेऊन आज त्यांनी हे काम बंद पाडलं आणि हे काम बंद पाडण्यासाठी प्रामुख्यानं अधिकृत जो आदेश निघला ते आदरणीय जन सुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि या महाराष्ट्राचं उगवतं नेतृत्व दादा कदम ज्यांचं मिरजेच्या बाबतीत एक चांगलं विजन आहे मिरजेला स्मार्ट सिटी बनवण्याचा ज्यांचा प्रयत्न सुरू आहे त्यांना ही गोष्ट समीरभाईंनी कानावर घातली त्यावेळेला आदरणीय दादा कदम यांनी तात्काळ मान्य आयुक्तांना फोन करून सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत या लोकवस्तीमध्ये जे टॉवर उभारलं जातं आहे ते तात्काळ थांबवा अन्यथा जनतेच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल त्या अनुसरून महापालिकेनं आज तात्काळ त्या टॉवर उभारणीला स्थगिती दिलेली आहे मी इथल्या नागरिकांचं कौतुक करतो की कोणत्याही होणाऱ्या चुकीच्या कामाला एवढं संघटित होऊन तुम्ही विरोध करता हे अभिमानास्पद आहे त्यामुळं इथल्या भविष्य सुद्धा आदरणीय समीर मालगावे हे सातत्यानं आपल्या पाठीशी राहतील दादा कदम साहेब हे सुद्धा मोठ्या ताकदीनं आपल्या पाठीशी आहेत म्हणून आपण सर्व नागरिकांनी सुद्धा इथल्या वेगवेगळ्या प्रश्नांचे किंवा वेगवेगळे प्रलंबित प्रश्न असतील अडीअडचणी असतील हे समीरबाई मालगावे यांच्या माध्यमातून भविष्य काळात सोडवून घ्या अशी मी सर्वांना विनंती करतो आणि असंच संघटितपणे सर्वांनी एकत्र राहावा आणि होणाऱ्या अन्यायाला एकत्रितपणे तोंड द्या अशा पद्धतीची मी सर्वांना विनंती करतो आणि अन... महानकर निफ्टसाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा